nitesh राणेंनी एक हिंदू सतत हिंदूंच्या बाजूने अलीकडच्या काळात ते बोलताना पाहायला मिळत आहेत. आता त्यांनी हिंदूंसाठी मल्हारसाठी मटण आणल्याचं सांगितलंय.
खा तुम्ही, त्यांनी खायला हरकत नाही. आम्ही काय कोणी कोणाकडून खावं बरं का, ह्याच्यावरती कोणी कायदे करत नाही. या देशाचं काही लोकांना एक वेगळ्या पद्धतीनं पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान करायचं आहे. हा महान देश आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हे जे कोणी खटकावाले आहेत त्यांचे बापदादे नव्हते स्वातंत्र्य लढ्यामध्ये. ह्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कधीच नव्हता. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवताना सर्व जाती धर्माचे लोक होते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला तेव्हा हा देश स्वतंत्र झालेला आहे. त्यात ना भारतीय जनता पक्ष होता, ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता, आणि जे आता हे खटके झटके उटके करतायत ना त्यांचे बापदादेसुद्धा कोणाचेच नव्हते, हे तुम्हाला मी सांगतो आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचा सहभाग मोठा होता आणि काँग्रेस गांधीच्या नेतृत्वाखाली सर्वच जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये सहभागी होते. अगदी आदिवासी असतील, भिल्ल असतील, मुस्लिम असतील, फासावर गेले आहेत. तुम्हाला या देशाला आपल्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही याचं अफगाणिस्तान करताय, पाकिस्तान करू इच्छित आहे एक वेगळ्या पद्धतीचा धर्माच्या नावावर. हा देश ह्या लोकांना तोडायचा आहे, तुकडे करायचे आहेत, दंगली घडवायचे आहेत आणि जनता मूर्ख असे ते यांच्या मागे उभी राहील.